तुम्हाला माहितीये का, महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी आणि जनसामान्यांचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळावेत यासाठी वन अधिकाऱ्यांविरुद्ध चक्क साप छोडो आंदोलन केलं होतं. तर झालं असं होतं की आदिवासी बांधवांनी आपले वनपट्टे मिळावे यासाठी वन अधिकाऱ्यांकडे वारंवार मागणी केली होती, पण वन अधिकारी त्यांच्या मागणीला कायम दुजाभाव देत होते. शेवटी हे प्रकरण बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत पोहोचलं. आंदोलनात पीएचडी केलेल्या बच्चूभाऊंनी याच्या विरोधात जरा वेगळ्या प्रकारचं आंदोलन म्हणजेच चक्क साप छोडो आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा बच्चूभाऊ साप घेऊन वन अधिकाऱ्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांच्या पत्नी म्हणाल्या, भाऊ मी यांना समजावते, पण कृपया तुम्ही घरात साप सोडू नका. तेव्हा बच्चूभाऊंनी त्यांचं ऐकलं आणि साप न सोडताच निघून गेले. वन अधिकाऱ्यांच्या पत्नीनंही आपलं आश्वासन पाळलं आणि दुसऱ्याच दिवशी आदिवासी बांधवांचे वनपट्टे मंजूर झाले. यानंतर त्यांच्या या आंदोलनाची बरीच चर्चा झाली. तसंच आंदोलनाचे शास्त्रज्ञ अशी उपाधी सुद्धा त्यांना मिळाली. चला, अशा लढवय्या शेतकरी पुत्राला साथ देऊया, लोकप्रतिनिधी म्हणून पुन्हा त्यांचीच निवड करूया.